नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पितृपक्षासाठी आज थापीवडी बनवतोय, तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक चमचा जिरे घेतले, तर एक चमचा ओवा घेतला आहे, पाच सहा पाकळ्या मी लसणाच्या घेतल्या त्या, पाच सहा मिरच्या घेतल्या त्या, कोथिंबीर घेतली, पाच सहा पानं कढीपत्ता घेतला आहे. हे सर्व आपण आता मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. मिरची आपण मोडून घालूया, मोठ लांबते मिरची. थोडंसं मीठ टाकून मी बारीक करून घेतले. इथे मी चण्याचं पीठ घेतले, वाटीत भरून दाबून घेतलेले बारीक पीठ आहे. गॅसवर कढई ठेवले मी, कढई गरम होते आपली. दोन चमचे तेल घालूया. तेल गरम झालं की एक चमचा जिरे घालूया, एक चमचा मोहरी घालू. जिरं मोहरी चांगली फुलू द्यायची. आपण बारीक केलेली हिरवी मिरची पेस्ट घालूया. तुम्ही लसूण नाही वापरत तर लसूण वापर नाही वापरलं तर चालेल. अर्धा चमचा हळद घालूया, किंचित थोडासा हिंग घालूया आपण. हिंगानं आपल्या वडीला जास्त टेस्ट येते. चांगलं तेलामध्ये आपण परतून घेणार आहे वस्तू, कच्चा पण निघून जाईल. आता दोन वाटे आपण पाणी घालूया, चवीनुसार मीठ घालूया. आता ही वाटीवर पीठ आपण सर्व आता पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. पाण्याला उकळी यायच्या आधीच आपण मिसळून घेऊया, गाठी होणार नाही ते त्याच्या. सर्व गाठी मोडून घ्यायच्या, एकसारखं हलवत राहायचं. आता पीठ पहिल्यापासून आपल्याला जास्त दाटसर व्हायला लागले बघा. जसं जसं पीठ शिजेल तसं घट्ट बनतं ही. कडाला चिटकून सारखं एकसारखं हलवायचं राहायचं. बऱ्यापैकी घट्ट पीठ झाले आपलं ही.
एक दोन तीन मिनटं आपण झाकून ठेवणार आहे, वाफ काढून घ्यायची याची. तर झाकण काढून बघूया. आपलं हे वड्याचं पीठ चांगलं शिजलं आहे. आता इकडे मी ताटाला तेल लावून घेते, वडी आपली चिटकणार नाही. सर्वीकडे पसरून असं तेल लावून घ्यायचं. सर्व पीठ आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि पसरून घ्यायचं. तुम्ही वाटीने पण पसरू शकताय, तर हाताला थोडंसं पाणी लावून पसरायचं. गरम गरम आहे तोवर पसरून घ्यायचं. या वड्या चवीला तर अप्रतिम लागते ते बघा, दिसेल तर खूप सुंदर दिसते ते. अशा पद्धतीने पसरून घ्यायचं. एक अर्धा इंच ठेवायचं जाडसर. तर वरून खोबरं घालूया आपण किसलेलं, वल्ल्या नारळाचं खोबरं आहे, तुम्ही सुकं पण वापरू शकता. वरून कोथिंबीर पण घालूया. खोबरं कोथिंबीर घातल्यावर हाताने असं आपण दाबून घेणार आता. अशा पद्धतीने आपण आता आता कट करून घेऊया. तुम्हाला कोणती साईज करायची त्या पद्धतीने तुम्ही कट करू शकता. मी चौकोनी आकारात कट करणार आहे. वडी पटापट निघते, अजिबात ताटाला चिटकले नाही ते. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. सर्व वडे आपण आता डिशमध्ये काढून घेऊया. रेसिपीसाठी धन्यवाद. Bye bye.